वातावरण बदलले की बऱ्याच लहान मुलांना किंवा मोठ्या व्यक्तींना सुद्धा सर्दी, खोकला, ताप म्हणजेच वारंवार होणारे व्हायरल इन्फेक्शन्स आणि त्यामध्ये घेतले जाणारे अँटिबायोटिक्स यापासून जर मुक्ती हवी असेल, तुमची रोगप्रतिरोधक शक्ती वाढवायची असेल, अँटिबायोटिक्सच्या साईड इफेक्ट्सपासून तुमचा बचाव करायचा असेल तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी डॉक्टर अमृता देशमुख, माझ्या स्वास्थ्य या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत होमिओपॅथीमधलं एक बेस्ट मदर टिंक्चर ज्याचं नाव आहे Ocimum Sanctum. Ocimum Sanctum म्हणजेच तुळशी किंवा ज्याला होली बेसिल असं सुद्धा म्हटलं जातं. तुळशीचं महत्व तर पूर्व परंपरेनुसार आपल्याला माहिती आहे की तुळशी ही एक अतिशय उत्तम औषधी वनस्पती आहे. त्याचबरोबर त्याचं आध्यात्मिक सुद्धा महत्व फार मोठं आहे. आपल्याकडे आपण पाहतो की तुळशीला एक विशेष आध्यात्मिक महत्व आहे. ती एक पवित्र वनस्पती म्हणून गृहीत धरली जाते, कारण त्याच्यामध्ये उत्तम असे औषधी गुणधर्म आहेत. एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा त्यामध्ये असते. त्यामुळे तुळशी ही बऱ्याच आजारांवर एक उत्तम औषधी म्हणून वापरली जाते. आयुर्वेदामध्ये, होमिओपॅथीमध्ये, त्याचबरोबर इतरही अनेक अनेक पॅथींमध्ये तुळशीचा वापर हा एक उत्तम औषधी वनस्पती म्हणून केला जातो. त्यापैकी आज आपण होमिओपॅथीमधलं Ocimum Sanctum mother tincture पाहणार आहोत. Ocimum Sanctum किंवा होली बेसिल हे लॅमिएसी फॅमिलीला बिलॉंग करतं. यामध्ये उत्तम गुणधर्म असल्यामुळे, औषधी गुणधर्म असल्यामुळे तुळशीला किंवा ऑसिमम सँक्टमला मदर ऑफ ऑल हर्ब्स किंवा क्वीन ऑफ ऑल हर्ब्स असं म्हटलेलं आहे. हे एक उत्तम इम्युनोबुस्टर आहे. तुमची रोगप्रतिरोधक शक्ती वाढवण्यासाठी Ocimum Sanctum हे अतिशय उत्तम औषध आहे. It is very good tonic for your mind, body and brain and also spirit. म्हणजे स्पिरिच्युअल लेवल धरले काय, माइंड, बॉडी आणि ब्रेन या सगळ्यांसाठी तुम्हाला एक गुड टॉनिक म्हणून Ocimum Sanctum हे निश्चितपणे वापरता येऊ शकतं. आपण पहिल्यांदा बघूयात की त्याचे काय काय फायदे आहेत, कुठल्या आजारांवर आपल्याला तुळशी वनस्पती ही घेता येऊ शकते. तर सगळ्यात महत्त्वाचं श्वसन विकार म्हणजेच सर्दी, खोकला, ताप, दमा. वातावरण बदलल्यानंतर होणारी सर्दी, खोकला, ताप, व्हायरल इन्फेक्शन, श्वसनाचे आजार यावर तुळशी ही अतिशय उत्तम औषधी आहे. तुळशीचा काढा घेणं, तुळशीची पानं चावून खाणं ही सर्दी खोकल्यावर अतिशय उपयुक्त आहेत. लहान मुलांमध्ये वातावरणाच्या बदलानंतर होणारे वारंवार होणारे व्हायरल इन्फेक्शन्स असतील त्यामध्ये सुद्धा तुळशीची वनस्पती किंवा मदर टिंक्चर हे दिल्याने त्यांची रोगप्रतिरोधक शक्ती वाढायला मदत होते. बऱ्याच वेळा क्लिनिकमध्ये बऱ्याच आई येतात आणि त्यांची तक्रार अशी असते की ज्या दिवसापासून मुलाला सर्दी खोकला झालाय त्या दिवसापासून तो जेवतच नाहीये किंवा तो काही खातच नाहीये. तर अशा कंडिशनमध्ये एक बेस्ट ॲपेटायझर म्हणून सुद्धा Ocimum Sanctum mother tincture दिलं जातं. लहान मुलांमध्ये सर्दी खोकल्यानंतर ज्यावेळेला भूक कमी होते त्यावेळेला भूक वाढीसाठी हे औषध दिलं जातं. त्यानंतर त्वचा विकार, त्वचा विकारामध्ये हे एक उत्तम ब्लड प्युरिफायर म्हणून काम करतं. फंगल इन्फेक्शन्स असतील, बॅक्टेरियल इन्फेक्शन्स असतील, एक्झिमा, सोरियासिस, ॲक्नीज असतील.
अशा कंडिशनमध्ये Ocimum Sanctum mother tincture हे त्वचा विकारांवर सुद्धा अतिशय उत्तम असं औषध आहे. त्यानंतर स्त्रियांमध्ये जर मासिक धर्म अनियमित असेल, म्हणजे जर स्त्रियांची पाळी 21 दिवसापूर्वी येत असेल किंवा 35 दिवसांनंतर येत असेल तर ती अनियमित गृहीत धरली जाते. अशा कंडिशनमध्ये किंवा श्वेतप्रदर म्हणजेच ल्युकोरियासारखे जर त्रास असतील, अंगावरून पांढरं जाण्याची स्त्रियांना जर तक्रार असेल तर हे एक उत्तम ब्लड प्युरिफायर असल्या कारणाने, त्याचबरोबर हार्मोन्स व्यवस्थित रेग्युलेट करता येण्यासारखं हे औषध आहे. कारण तुळशी या औषधीमध्ये नॅचरल फायटो केमिकल्स आहेत, त्यामुळे हार्मोन सुद्धा व्यवस्थित बॅलन्स झाल्यामुळे स्त्रियांसाठी मासिक पाळी नियमित येण्याकरिता व ल्युकोरियाचा त्रास कमी करण्याकरिता सुद्धा तुळशीचा वापर हा केला जातो. त्याचबरोबर तुळशी ही अँटीफंगल आहे, अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीव्हायरल आहे. त्यामुळे बऱ्याच आजारांमध्ये याचा वापर केला जातो. हे एक माइल्ड डायुरेटिक आहे. Ocimum Sanctum हे एक माइल्ड डायुरेटिक आहे. त्यामुळे तुमच्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करण्याचं काम हे औषध करतं. त्यामुळे बऱ्याच किडनीच्या विकारांमध्ये सुद्धा हे Ocimum Sanctum mother tincture दिलं जातं. जसं की किडनीचे मुतखडे असतील, ज्याच्यामध्ये हे औषध मुतखडा विरघळवण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर तुमची जर ब्लड युरिया किंवा युरिक ॲसिड लेवल वाढली असेल तर ती सुद्धा कमी करण्यासाठी Ocimum Sanctum mother tincture हे अतिशय प्रभावी औषध आहे. मुतखड्याच्या पेशंटमध्ये ज्यावेळेला पेशंटला वॉमिटिंग असतं, उलटी होत असते, अपचन होत असतं, भूक कमी झालेली असते, अशा कंडिशनमध्ये सुद्धा Ocimum Sanctum mother tincture हे अतिशय उपयुक्त असं औषध आहे. ते वारंवार दिलं जातं. त्यानंतर पचनाशी संबंधित बऱ्याच तक्रारी, जठर अग्नी मंदावल्याच्या बऱ्याच तक्रारी असतात, भूक कमी लागणे, जसं की मी मगाशी सांगितलं, लहान मुलांमध्ये सर्दी खोकल्यानंतर भूक कमी होणे, मोठ्यांमध्ये श्वसनाच्या तक्रारी असताना भूक कमी लागणे, अशा कंडिशनमध्ये गुड ॲपेटायझर म्हणून हे औषध दिलं जातं. त्याचबरोबर नॉशिया, वॉमिटिंग, डायरिया अशा कंडिशन, अशा तक्रारींमध्ये सुद्धा Ocimum Sanctum हे मदर टिंक्चर दिलं जातं. त्याचबरोबर डायबिटीजमध्ये ब्लड शुगर कमी करण्यासाठी सुद्धा तुळशीचा अतिशय उत्तम वापर करता येऊ शकतो. हार्टच्या पेशंटमध्ये हार्ट हेल्थ गुड ठेवण्यासाठी, चांगली ठेवण्यासाठी सुद्धा हे औषध वापरलं जातं. कारण याच्यामध्ये व्हिटॅमिन सी, त्याचबरोबर युजेनॉल सारखे अँटी ऑक्सिडंट्स आहेत. त्यामुळे तुमच्या हार्टला जे हार्मफुल रॅडिकल्स पासून जो बॅड इफेक्ट होतो किंवा it prevents your heart from the harmful radicals, कारण याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आहेत, व्हिटॅमिन सी आहे. त्याचबरोबर तुळशी हे एक ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी, हार्टची हेल्थ चांगली ठेवण्यासाठी उत्तम औषध मानलं जातं. तुळशी किंवा Ocimum Sanctum हे गुड अँटी इन्फ्लामेटरी मेडिसिन आहे. त्यामुळे कंजंक्टिव्हायटिस किंवा डोळ्यांच्या काही तक्रारी असतील, डोळ्यांची आगाग होणं, जळजळ होणं, डोळे दुखणं या कंडिशनमध्ये सुद्धा हे मदर टिंक्चर दिलं जातं. मायग्रेन, अर्धशिशीचा त्रास असेल आणि डोकेदुखी जर तुमची या पोर्शनमध्ये ओव्हर the eyebrows असेल, तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा मायग्रेनची जी डोकेदुखी असते त्याच्यामध्ये तुळशी मदर टिंक्चर हे उत्तम औषध गृहीत धरलं जातं. नंतर तुमच्यामध्ये जर ओरल हेल्थ ठेवायची असेल, काही लोकांना तोंडाचा घाण वास येणं, दुर्गंधी येणं किंवा हिरड्यातून रक्त येणं, दातामध्ये हिरड्यांमध्ये इन्फेक्शन होणं, पायोरियासारखे त्रास होणं, अशा वेगवेगळ्या तक्रारींमध्ये सुद्धा तुळशी एक अँटी बॅक्टेरियल म्हणून आणि काम करतं आणि आपली ओरल हेल्थ चांगली ठेवायला सुद्धा तुळशीचा अतिशय चांगल्या पद्धतीने वापर करता येऊ शकतो. त्याचबरोबर तुळशी ही तुमच्या मी मगाशीच म्हटलं की ही तुमच्या माइंडसाठी, ब्रेनसाठी आणि स्पिरिटसाठी सुद्धा एक गुड टॉनिक आहे. त्यामुळं ताण, तणाव, काळजी, चिंता एक अँटी डिप्रेसंट म्हणून किंवा अँटी स्ट्रेस फॅक्टर रिलीज केले जातात तुळशीच्या सेवनामुळे. त्यामुळे ताण, तणाव, काळजी, चिंता, भीती आणि अँटी डिप्रेसंट अशा वेगवेगळ्या मानसिक तक्रारींमध्ये सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. त्यामुळे ही एक गुड ॲडॅप्टोजेनिक हर्ब आहे. वेगवेगळ्या मानसिक तक्रारींसाठी सुद्धा तुळशीचा उत्तमरित्या आपण वापर करू शकतो. त्यानंतर तुमच्यामध्ये जर वारंवार आजारी पडण्याची प्रवृत्ती असेल, तर आपण पाहिलं मगाशीच की वातावरण बदलामुळे बरेच जण आजारी पडतात. रोगप्रतिरोधक शक्ती कमी असल्यामुळे बरेच जण आजारी पडतात. अशा कंडिशनमध्ये आपण काय करतो की ॲक्च्युली हे जे इन्फेक्शन्स असतात ते म्हणजे व्हायरल इन्फेक्शन्स असतात आणि अशा कंडिशनमध्ये बऱ्याच वेळा अँटीबायोटिक प्रिस्क्राईब केले जातात. ॲक्च्युली अँटीबायोटिक्सचा व्हायरल डिसिजेसमध्ये फारसा रोल नसतो, तरी सुद्धा सर्रास हे अँटीबायोटिक वापरले जातात आणि या सतत वापरल्या जाणाऱ्या अँटीबायोटिक्समुळे आपल्या शरीरातील चांगले बॅक्टेरिया म्हणजे गुड बॅक्टेरिया सुद्धा मारले जातात. जे बॅक्टेरिया आपल्या अँटी एजिंग प्रोसेससाठी गरजेचे असतात, आपल्या पचनासाठी गरजेचे असतात, आपल्यामध्ये न्यूट्रिएंट्स, गुड न्यूट्रिएंट्स, व्हायटल न्यूट्रिएंट्सच्या ॲब्सॉर्प्शनसाठी गरजेचे असतात, ते बॅक्टेरिया विनाकारण या अँटीबायोटिक्सच्या वापरामुळे मारले जातात. त्यामुळे आपसुकच मुलांमध्ये, मोठ्यांमध्ये रोगप्रतिरोधक शक्ती कमी होते आणि अशा कंडिशनमध्ये जर तुम्हाला अँटीबायोटिक्स वारंवार वापरायचे नसतील, अँटीबायोटिक्सच्या साईड इफेक्ट्सपासून तुमचा स्वतःचा बचाव करायचा असेल, त्याचबरोबर तुमची रोगप्रतिरोधक शक्ती वाढवायची असेल, तर Ocimum Sanctum हे अतिशय उत्तम असं मदर टिंक्चर आहे. त्यामुळे वारंवार होणारी सर्दी,खोकला, ताप यावर तर आहेच, पण इतरही या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. प्रेग्नन्सीमध्ये स्त्रियांमध्ये जर पहिल्या 3 महिन्यांमध्ये भरपूर प्रमाणात उलटी, मळमळ, मॉर्निंग सिकनेसचा त्रास होत असेल, खाल्लेलं त्या स्त्रीला पचत नसेल, भूक मंदावलेली असेल, तर अशा कंडिशनमध्ये सुद्धा Ocimum Sanctum हे अतिशय उत्तम मदर टिंक्चर असतं. ते फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये आपण देऊ शकतो. हे मदर टिंक्चर हे अतिशय उपयुक्त आणि वेगवेगळ्या आजारांवर इफेक्टिव्ह आहे. जसं की मी आता तुम्हाला सांगितलं, it is very good tonic for your mind, brain, body and spirit also. त्यामुळे सगळ्या तक्रारींसाठी उत्तम असं औषध आहे. याचे कुठलेही साइड इफेक्ट्स नाही आहेत. लहान मोठे मुले घेऊ शकतात, ज्यांना काही आजार आहेत, डायबिटीज असेल, ब्लड प्रेशर असेल, थायरॉइड असेल, अशा व्यक्तीसुद्धा हे औषध घेऊ शकतात. ते औषध कशा पद्धतीने घ्यायचं तर पाव कप कोमट पाण्यामध्ये 10 थेंब या औषधाचे घ्यायचे आहेत. Ocimum Sanctum homeopathic mother tincture कुठल्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. SBL असेल, श्वाबे असेल, रेकवेग असेल, कुठल्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. फक्त ती बॉटल सील्ड असावी, बंद सील्ड बॉटल असावी, एवढंच आपल्याला फक्त त्याची काळजी घ्यायची आहे. पाव कप कोमट पाण्यामध्ये 10 थेंब सकाळी, दुपारी, संध्याकाळी तुम्ही 2 महिन्यांसाठी हे घेऊ शकता. तुमच्या लक्षात येईल हे औषध घेतल्यानंतर की वारंवार आजारी पडण्याचं प्रमाण हे निश्चितपणे कमी होतं. त्याचबरोबर तुमच्या आयुष्यातले अँटिबायोटिक्स हे पूर्णपणे त्याचा वापर जो होतो तो पूर्णपणे कमी व्हायला मदत होते. मुलांचं वारंवार आजारी पडण्याचं प्रमाण हे कमी होतं या मदर टिंक्चरच्या वापरामुळे, कारण खरंच हे अतिशय उपयुक्त असं मदर टिंक्चर आहे. या संदर्भात जर तुम्हाला अशाच काही तक्रारी असतील तर काही प्रश्न असतील तर माझा नंबर खाली व्हॉट्सअप नंबर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता आणि ते विचारू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन येणारे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील तरी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता आणि यापुढे तुम्हाला कुठले व्हिडिओज पाहायला आवडतील हेही मला सजेस्ट करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.